कोपरगाव शहरात प्रथमच महाशिवरात्री निमित्ताने गुरु शुक्राचार्य मंदिरावर हेलिकॉप्टरने पुष्पवृष्टी. दिनांक आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी श्री क्षेत्र बेट कोपरगाव येथे गुरु शुक्राचार्य मंदिरात महाशिवरात्र उत्सव संपन्न झाला असून या उत्सवानिमित्ताने कोपरगाव येथील स्थानिक ब्रह्मवृंदाच्या पौरोहित्याखाली महाशिवरात्र सोहळा पहाटे पाच वाजता श्रींची पंचामृत महापूजा, सकाळी सात वाजता श्री गुरु शुक्राचार्य मुखवटा स्थापन व गंगापूजन संपन्न झाले. सकाळी सात वाजेपासून भाविकांसाठी श्रींचे दर्शन सुरू करण्यात आले होते. कोपरगाव शहरामधील दैत्य गुरु शुक्राचार्य मंदिरामध्ये महाशिवरात्र मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या शिवरात्रीसाठी भाविक भक्त मोठ्या संख्येने हजर झाले होते. कोपरगाव तालुक्यात प्रथमच महाशिवरात्री निमित्ताने शुक्लेश्वर तरुण मंडळाच्या वतीने गुरु शुक्राचार्य मंदिरावर हेलिकॉप्टरद्वारे पुष्पवृष्टी करण्यात आली होती. महाशिवरात्री निमित्ताने या ठिकाणी अभिषेक देखील चालू होते. विविध धार्मिक सामाजिक मंडळाच्या वतीने देखील या ठिकाणी महाप्रसादाचे वाटप देखील करण्यात येत होते. मंदिर ट्रस्टच्या वतीने भाविक भक्तांना महाशिवरात्र निमित्ताने अभिषेक करायला मिळावा यासाठी सामुदायिक अभिषेक सोहळ्याचे आयोजन देखील करण्यात आले. या सोहळ्यासाठी मोठ्या प्रमाणात भाविकांकडून अभिषेक संपन्न. हा अभिषेक वेदमूर्ती सागर संजय जोशी, गोपाल कुलकर्णी, राकेश भणगे, नरेंद्र जोशी, राजू उक्कडगावकर यांच्या वाणीतून अभिषेक पूजन संपन्न झाले. दुपारी बारा वाजता मध्यान्ह आरती श्री संजयजी चव्हाण, उस्तादजी जमीर खान, पल्लवी पाठक, प्राजक्ता पाटील, छत्रपती संभाजीनगर यांच्या हस्ते संपन्न झाली. आलेल्या भाविकांचे ट्रस्टचे अध्यक्ष बाळासाहेब आव्हाड, सचिव ॲडव्होकेट संजीव कुलकर्णी, खजिनदार गजानन कोराळकर, सदस्य सुहास कुलकर्णी, सदस्य हेमंत पटवर्धन, तर स्थानिक व्यवस्थापक कमिटी मंदिर प्रमुख सचिन परदेशी, मंदिर उपप्रमुख प्रसाद पर्हे, सदस्य संजय वडांगळे, राजेंद्र आव्हाड, भागचंद रुईकर, बाळासाहेब लकारे, बाळासाहेब गाडे, मधुकर साखरे, सुदेश वरखेडे, विजय रोहम, आदिनाथ ढाकणे, विलास दशरथ आव्हाड, विलास रंगनाथ आव्हाड, अरुण जोशी, दत्तात्रय सावंत, दिलीपराव सांगळे, विशाल राऊत, महेंद्र नायकवाडे, विकास शर्मा, व्यवस्थापक राजाराम पावरा यांनी आभार मानले.
हा मोठा पर्व आहे. शिव महाशिवरात्रीबद्दल मी कोणाला सांगणार तेवढं हे नाही आहे. एवढा मोठा पर्व आहे की त्याला काही प्रत्येक सनातन जो मानतो आणि हिंदू धर्मात आहे त्याला महाशिवरात्रीबद्दल सांगायचं नाही. पण स्थान महात्म्याबद्दल जर बोललो आणि या मंदिराच्या ट्रस्टिंगबद्दल बोललो, यांचं नियोजन, तळमळ, सढळ हाताने भक्तांनी इथं मदत करावी. या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी जे काही करताय ते आपलं मंदिर समजून करावं, आपलं घर समजून करावं. इथलं स्थान महात्म्य असं आहे की तुम्ही मागाल ते होईल, फक्त नीतीने मागा आणि लोकांसाठी पण मागा, जनकल्याणासाठी पण मागावं. नाही तर लोक काय होतात की फक्त आपली यादी घेऊन येतात.
आत्मिक.
मनामध्ये एक संकल्प असावा की आपण सक्षम आहोत तर आपण असक्षमची मदत कशी करता येईल, कारण देव खाली येत नाही, देव माध्यम म्हणूनच पाठवतो, चांगल्यासाठी पण आणि वाईटासाठी पण.
दुसरं मध्ये हे दोन आणि एक किती झाले कमीत कमी?
मी एक सगळ्यांना आव्हान करेन की इथं आल्यावर जे काही मंदिरासाठी करते, स्वच्छता राखणे,
ती कमीत कमी, हा, कमीत कमी तीन करा.
ट्रस्टींना कोऑपरेट करणं आणि इथली शांतता आणि व्यवहार्य पाळणे.
मोठी यांच्याकडे द्यायची आणि इथे बाहेर दोन पाहिजे आहे का? बाहेर दोन द्या, ते द्या बाहेर.
मंदिरात येऊन गप्पा न करता दर्शनाचे डोळे उघडे ठेवून दर्शन घ्यावं.
आम्ही मी बाहेर म्हणजे बाहेर हा ती ठेवा, आम्ही आहे तिथं.
लोक दर्शन घेताना डोळे बंद करतात, ते करू नये.
आणि ते गोपाल तिथे थांबायला लावा ना. आता सगळे सगळे प्रचारी तिथे थांबायची गरज नाही.
दर्शनाचा अर्थच विसरतात.
तर ते झालं का मग थोड्या वेळ थांबून
एवढं माझं
नाही नाही या ठिकाणी आत्मिक समाधान तुम्हाला काय असं काय?
त्यांना म्हणा एक काम करा आता हात याच्यानंतर आता काय येऊ नका लगेच.
मला इथली प्रचिती एवढी आहे ती शब्दात मांड, इथली अनुभूती आणि प्रचिती ही शब्दात मांडणं नाही होऊ शकत. काय मिळालेलं आहे मला अध्यात्माला त्यांनी ह्या देवाने, ह्या शुक्राचार्याच्या मंदिराने चमत्कार त्यांचे असतात. माझे क्लायंट, माझे मला जे मानणारे लोक आहेत त्यांचा नमस्कार मला करतो. सगळं करतो इथले ग्रह हे देव. त्यामुळे मी सांगतो की चमत्कार देवांचे नमस्कार मला असतात. आणि मला क्रेडिट घ्यायला काहीच अधिकार नाही. हे सगळे अधिकार ह्या देवाचे आहेत, ह्या ग्रहाचे आहेत. त्यामुळे मी एवढंच सांगेन की इथे यावं, याचा स्वतः स्व अनुभवाने अनुभूती घेतल्याशिवाय तुम्हाला त्याचा अनुभव नाही येणार.